श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर येथे चालक शोएब इस्माईल शेख यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबियावर अज्ञात हल्लेखोरांनी प्राणघातक हल्ला केल्याची गंभीर घटना उघडकीस आली. दिनांक एकोणावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सातच्या सुमारास शोएब यांचे टेम्पो ट्रॅव्हल वाहन घराजवळ उभे असताना त्याच्या मागील दरवाजाच्या दोन्ही काचा फोडल्या गेल्या. त्यांनी ही बाब बेलापूर पोलीस चौकीत कळवली. त्यानंतर संशयाच्या आधारे शोएब व त्यांचे भाऊ सुभान यांनी काही स्थानिक तरुणांना विचारणा केली असता त्यांना शिवीगाळ व मारहाणीला सामोरे जावे लागले. या प्रकरणात खालील आरोपींना मारहाण केल्याचे निदर्शनास आले आहे. रफिक इलायस शेख, तोफिक शब्बीर शेख, वसीम फकीर अत्तार, सुभान करीम शेख, तोफिक राजू पठाण यांनी सुरुवातीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. रफिक शेख याने लोखंडी कोयता घेऊन शोएबच्या पाठीवर वार केला, तर वसीम व सुभान यांनी लोखंडी रॉडने त्यांच्या हातापायावर घाव घातले. शोएब यांचा भाऊ सुभान यालाही डोक्यात व पाठीवर रॉड व मुठीने मारहाण झाली. आई लतीफा शेख भांडण सोडवायला आली असता तोफिक राजू पठाण याने तिच्या पायावर लाकडी दांडक्याने मारून गंभीर जखमी केले. त्यानंतर अमीन शब्बीर शेख, रईसा रफिक शेख, शबाना शब्बीर शेख, शैनाज अशफाक शेख, गुलेनाज करीम शेख, बिस्मिल्ला इस्माईल शेख, अंजुम अन्सार शेख या महिलांनी आईला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि शिवीगाळ केली. तसेच पुढील आरोपींना हल्ल्यात सहभाग घेतला. रियाज राजू पठाण, नुमान राजू पठाण, जुनेद मंसूर अली सय्यद, तन्वीर अन्सार शेख, मुजमिल ताजोद्दीन तांबोळी, शोएब मंसूर अली सय्यद या सर्वांना शोएब, त्यांचे भाऊ व त्यांच्या आईवर लाथाबुक्क्यांनी हल्ला केला आणि जीवे मारण्याची धमकी दिली. पोलीस चौकीला जात असताना या गटाने क्रेटा गाडीवरही दगडफेक करून समोरील, पाठीमागील आणि ड्रायव्हर साईडच्या काचा फोडून मोठे नुकसान केले. या प्रकरणी शोएब शेख यांनी प्रवरा ग्रामीण रुग्णालय, लोणी येथे उपचार घेत असताना साक्षीपूर्वक दिलेला जबाब दाखल करण्यात आला असून संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना केवळ मारहाणीची नसून ती एक संगनमताने केलेली असल्याची योजना असल्याचा संशय व्यक्त होत आहे. पोलीस प्रशासनाकडून कठोर कारवाईची अपेक्षा सर्व नागरिक करत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.